आजकाल खूप साऱ्या यंग मुली, यंग गर्ल्स जे आपल्या समाजात आहेत ना, तुम्ही बघाल दोन तीन गोष्टी त्यांच्यात कॉमन आहेत. एक, त्यांना पिरियड्स रेग्युलर येत नाहीत. दुसरं, त्यांचं वजन खूप वाढतं आहे, त्यामुळे समाजात जे बॉडी शेमिंग होतं ते तर वेगळंच. हे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ना, ह्याचं एक एकच रूट कॉज आहे आणि ते आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. ही एक हॉर्मोनल इम्बॅलन्सची अवस्था आहे ज्यामुळे खूप साऱ्या यंग मुलींना आजकाल त्यांना पिरियड्सच वेळेवर येत नाहीत आणि याच हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे त्यांचं वजन वाढत जाते, त्यांची स्किन खराब होते, केस गळतात वगैरे वगैरे बरेच प्रॉब्लेम होतात. पी सी ओ डीमध्ये तुमचं मेटाबॉलिझम करेक्शन जोपर्यंत होत नाही ना, तोपर्यंत ह्याचं लाँग टर्म सोल्युशन निघत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, पी सी ओ डी ही एक हॉर्मोनल इम्बॅलन्स मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे ज्याचं रूट कॉज आपल्याला ट्रीट करणं गरजेचं आहे, जे पॉसिबल आहे डाएट, एक्सरसाइज आणि मेडिसिन ह्याच्या एक परफेक्ट कॉम्बिनेशननी, जे की एक गायनेकॉलॉजिस्ट, एक फर्टिलिटी स्पेशलिस्टच तुम्हाला देऊ शकतो.